या घटनेच्या संदर्भात
मी सर्वप्रथम माझी ओळख या ठिकाणी सांगतो. मी आनंद चंदनशिवे सोलापूरचा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटामध्ये मी महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष म्हणून सध्या का काम करतो. जी घटना गेल्या तीन दिवसापूर्वी परभणी शहरामध्ये या ठिकाणी घडली, संविधानाची जी प्रतिकृती पुस्तिका होती बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर, ती ज्या पद्धतीनं त्याचं या ठिकाणी मोडतोड करण्यात आली. कारण का संविधान ही देशाला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात भारत देशाला देऊन बाबासाहेबांनी. हा देश एवढा अखंड मजबूत संविधानामुळे राहिलेला आहे. परभणीसारख्या या शहरामध्ये अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या आणि त्याच्या पाठीमागचं जे मास्टर माइंड आहे ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह तर होणारच आहे. परंतु ही घटना समजल्यानंतर मी बी एक भीमसैनिक असल्यामुळं या परभणीमध्ये आत्ताच बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्या जागेवर या ठिकाणी भेटलो. भीमनगरमधल्या बरेच कार्यकर्ते माझ्यासोबत होते, त्यांच्यासोबत या अनेक ठिकाणी पाहणी केली. आत्ताच मी मान्य जिल्हा अधिकारी आणि काही पोलीस अधिकाऱ्यासोबत माझी चर्चा झालेली आहे. कारण का ही जी घटना ज्यांनी घडवली आहे या घटनेमुळे ही सगळे ॲक्शनला रिॲक्शन झालेले आहेत. कारण का प्रशासनाची फार मोठी या ठिकाणी त्रुटी आणि चूक आहे. सोलापूर महानगरपालिकेने त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक कर्मचारी जो या ठिकाणी ठे ठेवणं गरजेचं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा पोलीस चौकी त्या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी सी सी टी व्ही जरी असेल तर तिथली गस्त ही सातत्यानं असली पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये जे महापुरुषांचे पुतळे असतात त्यांच्या बाजूला अशा पद्धतीचे जे ऐतिहासिक वास्तू निर्माण केलेले असतात. आम्ही आमच्या सोलापूर शहरामध्ये अशा ठिकाणी ग गस्त घालतात चोवीस तासामध्ये पोलीस तासांच्या सारखं तासा तासाला. परंतु ज्या पद्धतीनं प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली, प्रशासन तर या ठिकाणी दक्ष राहिलं असतं. रात्री घडलेली घटना त्यावेळेला भीमसैनिकांना किंवा आंबेडकर अनुयायांना विश्वासात घेऊन तर ही घटना त्यावेळेला रात्रीच ही शांततेमध्ये पार पडली असती. परंतु त्याचा उद्रेक या ठिकाणी बघा, ही शहर या ठिकाणी परभणीसारख्या शहरामध्ये ज्या पद्धतीनं आंबेडकरी अनुयायांनी रस्त्यावर उतरून आणि काय लोक बाहेरचे लोक येऊन ह्या आंदोलनाला गालबोट लावून हिंसक करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे.
नुकत्याच विधानसभाच्या निवडणुकीच्या संदर्भामधला विषय झालेला आहे. त्यानंतर असं प्रकर्षानं समोर आलं की ई व्ही एम मशीनच्या संदर्भातला जो विषय होता त्याच्या संदर्भात एक मोठं आंदोलन उभारत होतं, त्याला कुठेतरी बगल देण्यासाठी किंवा त्या विषयावरून डायव्हर्ट करण्यासाठी हा प्रकार घडवून आणलाय का?
सध्या महा जेणेकरून महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे, इथल्या जी विरोधी पक्षाला आहे ना, ही जी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ज्या बघा, ई व्ही एम असेल किंवा अशा पद्धतीचे संविधानाचे मुद्दे असतील, आरक्षणाचे मुद्दे असतील, हे असे मुद्दे काढायचं ना जे आमच्या जे आंबेडकरी समाज आहे या समाजाला रस्त्यावर आणून जो या ठिकाणी शिकणारा पोरगा आहे त्याला अशा पद्धतीनं गुन्हेगार करण्याचा जो कट कटकारस्थान इथल्या प्रस्थापित आणि अनप्रस्थापित लोक जे करत आहेत ह्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. कारण का ह्या सगळ्या गोष्टी जी ज्या पद्धतीनं या परभणी शहरामध्ये घडलेल्या आहेत, आमच्या माता भगिनीवर सुद्धा काठी उचलली गेलेली आहे, घरामध्ये घुसून द दरवाजे तोडून त्यांचे या ठिकाणी त्यांना बाहेर काढण्यात आलं. ही घटना फार निंदनीय आहे. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक आंबेडकरी अनुयायी या गोष्टीचा विचार करत आहे. तर माझी आपल्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला इथल्या आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही जी एफ आय आर विविध पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी दाखल केलेले आहेत, ती एफ I आरमधले जी नावं तुम्ही घेतलेले आहेत चुकीच्या पद्धतीनं, जे गुन्हे मोठे मोठे या ठिकाणी स्वरूपाचे तुम्ही हे केलेले आहेत ते गुन्हे तात्काळ तुम्ही त्या पद्धतीनं तुम्ही अटकसत्र थांबवा. तुम्ही प्रत्येक वस्तीमध्ये शांतता प्रस्थापित करा. त्या तिक त्या तिथल्या त्या भागातल्या सर्व पक्षाच्या लोकांना विश्वासात घेऊन समन्वय कसं घडेल, ही घटना परत कसं घडणार नाही ह्याचं या ठिकाणी तुम्ही चिंतन आणि मनन केलं पाहिजे. उठायचं घरातनं रात्री तोडू घरदारं तोडून या ठिकाणी काढायचं ही अशा पद्धतीची दादागिरी नाही चालणार. ही महाराष्ट्र फुलेशाहू आंबेडकरी विचारधारेचा महाराष्ट्र आहे. तर ह्याच्याबद्दलची तक्रार उद्याच्याला मी नागपूरला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना इथली सबंध घटना मी या ठिकाणी प स्वतः सांगून आणि पत्रसुद्धा मी अजितदादाला देणार आहे की तात्ता ता तात्काळ माननीय जिल्हा अधिकारी हे जे अधीक्षक आहेत पोलीस अधीक्षक यांना सांगून जे काय धाड सत्र आणि कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून इथल्या आंबेडकरी समाजाला जे त्रास देत आहेत ते त्वरित थांबवला पाहिजे. यासाठी मी माननीय अजितदादा यांच्याकडे आम्ही या ठिकाणी पत्र देऊन ही ही गोष्ट आम्ही त्यांच्या कानावर घालणार आहे.
माथेफिरू आहे असं सध्या तरी दाखवण्यात येत आहे, पण
नाही, मातेफुरूच्या पाठीमागे जे ओरिजिनल मातेफुरू आहेत ना ते रस्त्यावर आले पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे.
त्याची नारकोटी झाली सुद्धा ही मागणी सर्व कर करत आहेत.
हां, मा मातेफुरूच्या पाठीमागे जे असे समाज समाजामध्ये जे ज्या पद्धतीने भांडण लावणारे जे मातेफुरू आहेत ना यांच्या पाठीमागचे मातेफुरू मातेफुरू म्हणा ह्याच्या पाठीमागचा मातेफुरू या ठिकाणी जो परभणीच्या नागरिकांना आणि संबंध महाराष्ट्रातल्या जनतेला समजलं पाहिजे असं आमची म्हणणं आहे.
शेवटचा प्रश्न आहे की दहा डिसेंबरला ही घटना घडली सायंकाळी, आज चौदा डिसेंबर पाच सहा दिवस झाले, पण अजून सुद्धा जशी सुरक्षा असायला पाहिजे किंवा असं दिसते का अजून जो ऑटो तिथं थांबत आहे हा गंभीर, कारण
हां तशा पद्धतीने प्रशासनाने अजून पाहिजे तसं दक्षता घेतलेली नाही.
हम्म.
त्यांनी फक्त भीमनगर आणि आंबेडकरी समाज कुठं राहते ही टार्गेट न करता त्यांनी शहरामध्ये आणि ही जी अतिसंवेदनशील जी स्पॉट आहे ती या ठिकाणी पोलिसांनी ह्या गोष्टीकडे सुद्धा गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि तशा प सुर सुरक्षा
सुरक्षा कटडा असणं ही फार आवश्यक आहे तिथे, की तिथे जा कोणी जाऊ नये असं.
सुरक्षा तिथं कडक असली पाहिजे. मग ते बाबासाहेबांचा पुतळा असू दे, छत्रपती शिवरायांचा पुतळा असू दे, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असू दे, सर्व महापुरुषांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला अशा पद्धतीची कडक व्यवस्था या ठिकाणी करायला पाहिजे होते. बंदोबस्त या ठिकाणी दिसत नाही. जो ढिसाळ कारभार प्रशासनाचा या ठिकाणी दिसतो ही.
यापुढे यापुढे घडू नये असे म्हणून आपण अजितदादा पवार आता उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याशी बोला.
मी ह्या जे जे ढिसाळ कारभार आहे प्रशासनाचा, पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, यांच्या जे चुकीच्या या ठिकाणी मला जे आलेल्या जे काय खटकलेल्या गोष्टी आहेत ती माननीय अजितदादा यांच्या कानावर मी शंभर टक्के घालणार.
काय सुरक्षा संदर्भात? हां हां हम्म, हम्म.
समाज दहशतीखाली आलेला आहे सध्या, खूप ग- घबराटीचं वातावरण आहे.
नाही, समाज दहशतीखाली आलेला आहे म्हणून तर आम्ही समाज बांधवांना या ठिकाणी विनंती करत आहे, तुम्ही दहशतीखाली राहू नका. आम्ही समाज बांधव म्हणून त्यांच्या मदतीनं आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांना आता या ठिकाणी सांगितलं, तुम्ही काय घाबरू नका.
आपल्या वतीने मनोधैर्य वाढवण्यासाठी प्रयत्न केला जाईल.
आम्ही तशा पद्धतीचा आता इथूनच मी आता मी माननीय जिल्हाधिकारी यांच्या यांना ती सर्व भेटलेलं आहे. आता मी रात्रीच मी नागपूरला जाणार आहे आणि सकाळी अजितदादा यांची तात्काळ मी भेट घेऊन या संदर्भातली सगळी माहिती त्यांना विस्तारित या ठिकाणी सांगणार आहे.
भे शहर शहरवासीला आणि भीम भीम सैनिकांना शांततेसाठी आवाहन काय?
मी मी सर्व परभणी शहरातील आणि आजूबाजूच्या सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांना मी नम्र विनंती करतो की आपण संविधानाला मानणारे या ठिकाणी नागरिक आहोत आणि संविधानाला मानण्या मानणाऱ्या नागरिकांनी शांततेच्या पद्धतीनं जे काय निषेध आंदोलन असतील हे या ठिकाणी आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. ही शहर शांतता ठेवण्यासाठी सर्वच सर्व सामाजिक सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी एकत्रित येऊन ही परभणी शहर शांततामय ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनीच या ठिकाणी पुढे येऊन पाऊल उचललं पाहिजे.
सामाजिक सलोखा राहावा.
आणि अशा घटना जी करणाऱ्या लोकांना ना त्यांच्यावर सुद्धा फार मोठं या ठिकाणी दबावाचं या ठिकाणी आपलं संघटन या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे. पुन्हा एकदा मी सांगतो की परभणी शहरातल्या सर्व भीमसैनिकांनी घाबरू नका, तुम्ही तुमच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे राहू एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.